जे काही आपल्याला लस आलेली आहे ती पंचावन्न टक्के लोकांना पुरेल एवढी आहे. आपल्याला साधारण साडेसतरा लाख वाईल्स पाहिजेत लसीच्या एकूण डोस पाहिजेत. त्यापैकी आज साडेनऊ लाख म्हणजे नऊ लाख त्रेसष्ट हजार आलेत आणि बायो भारत बायोटेकचे वीस हजार आलेत, तर तो कमी आहे. आणि म्हणून आपण पंचावन्न टक्के लोकांना म्हणजे ज्यांना आपण देतोय त्यांना दोन्ही लस देतोय. असं नाही की आपण सगळ्यांना एक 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 लस देणार. ज्यांना द्यायचं ठरवलं त्यांनी दोन डोस देणार आहेत. त्या दोन डोसमध्ये अंतर जे आहे ते साधारण तीस दिवस मिनिमम आणि पंचेचाळीस दिवस जास्तीत जास्त, म्हणजे चार आठवडे ते सहा आठवडे अशा पद्धतीचं ते अंतर त्यामध्ये असणार आहे. तर अशा स्वरूपाने लसीकरणाचा हा कार्यक्रम आपण पार पाडतो आहोत. मला.
वेळ संध्याकाळी सातची. देश महाराष्ट्राची महत्वाची खबरबात जाणून घ्यायची. देश आणि महाराष्ट्राच्या मोठ्या बातम्यांचं बुलेटिन देश महाराष्ट्र रोज संध्याकाळी सात वाजता.
T V nine Marathi, काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.